नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण रविवार कारंजावरून HPT कॉलेजकडे म्हणजे कृषीनगरकडे चाललो आहोत. तर आपण सिटी बसमध्ये बसलेलो आहोत. 202 हे 102 सिटी लिंक आहे, नाशिकची सिटी बस नगरपालिकेच्या ज्या चालू झालेल्या आहेत, तर त्या गाडीमध्ये आपण बसलेलो आहे. हा ड्रायव्हरच्या समोरचा एरिया. तर अशा प्रकारे आपण आता हा रविवार कारंजा आलेला आहे. ही गाडी अशीच शालिमारवरून जाईल. शालिमारवरून सीबीएसच्या सिग्नलवरून सीबीएस अशोक स्तंभ आणि डोंगरी वसतिगृहावरून ती टर्न मारेल, म्हणजे कॅनडा कॉर्नरवरून. कारण इकडे CBS ते कॅनडा कॉर्नर हा रस्त्याचं काम चालू आहे. सिमेंटीकरण, सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे मित्रांनो. त्यातले त्यात राजीव गांधी भवनपर्यंत झालेलं आहे, म्हणजे राखा कॉलनीपर्यंत काम झालेलं आहे. तिथून पुढचं काम बाकी आहे. आता कुलकर्णी गार्डनच्या तिथे काम चालू आहे, त्यामुळे तो रस्ता बंद केलेला आहे आणि इकडून गंगापूर मार्गे रस्ता चालू आहे. म्हणजे सर्व गाड्या तिकडनंच जातात. रिक्षा वगैरे जात आहे तिकडनं सीबे गंगा कॉलेज रोड मार्गे, पण अशा प्रकारे जाता येते. आता आपण चाललो आहे शालिमारकडे. हे राज्यबहादर हॉस्पिटल आलं. खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि खूप चांगलं.